नमस्कार, मी आप्पा उतेकर, किल्ले pratapgad ग्रामस्थ. आज पुन्हा एकदा सह्याद्रीची मान उंचवली. त्याचं कारण असं, जागतिक वारशामध्ये आमच्या किल्ले pratapgadाचं नाव नोंदणी झालेली आहे. आजपासून जागतिक वारसा हा किल्ले pratapgadाला लाभलेला आहे आणि आपल्या महाराष्ट्रातील 11 किल्ले जागतिक वारशात गेलेले आहेत, त्यातला हा किल्ले pratapgad. पण तुम्ही पाहिलं तर महाराष्ट्रातल्या
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
11 किल्ल्यांपैकी कुठलाही राबता किल्ला नाहीये. हा फक्त एकमेव असा गड आहे महाराष्ट्रातला, तो राबता आहे की इथे सण उत्सव परंपरा सगळ्या आज तागायत पाळल्या गेलेल्या आहेत. आता मी पालखीचा भुई आहे, तर आज तागायत आम्ही 365 वर्ष झाली की पालखी उचलली जाते आणि आम्ही पालखीचे भुई असल्यामुळे हे आमची नातवंड वगैरे पण आज पालखी सोहळ्यात सहभागी होतात. पूर्ण ग्रामस्थ मिळून आम्ही हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात सगळे साजरे केले जातात. शिवप्रताप दिन घ्या, शिवजयंती घ्या, नवरात्र उत्सव घ्या, मशाल महोत्सव घ्या. आज मशाल महोत्सवाला इथे हजारो पर्यटक येतात. आम्ही सर्व त्यांना पाणी मोफत, महाप्रसादाची सोय मोफत असते आणि हाच वारसा पूर्ण जगाभर जावा हीच इथून पुढे ही अपेक्षा आहे. आणि आम्ही सर्वांना धन्यवाद देतो ग्रामस्थ की आमच्या जागतिक वारशामध्ये आमच्या किल्ले pratapgadचं नाव आज घेतलं, आज जगाच्या नकाशात आमच्या किल्ले pratapgadचं नाव झालं, त्याबद्दल सर्वांचे आभारी आहोत. धन्यवाद.
महाराज गणपती गजपती अश्वपती भूपती प्रजापती सुवर्ण रत्न श्रीपती अष्टावधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज राजा शिवछत्रपती की राजा शिवछत्रपती की राजा शिवछत्रपती की।
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.